पारेकरवाडी गेची मंडळ आणि खुद्द आमदार साहेबांनी ढोल बांधलेला आहे. अहो ते म्हणतात माझी सुरुवातच गड्या येत ना. आ अहो मातीतल्या माणसाला पडायची भीती नसते, मातीतल्या माणसाला हरण्याची भीती वाटत नाही. कैक जणांनी केला झोपडी जाळण्याचा माझा प्रयत्न, कैक जणांनी केला प्रयत्न माझी झोपडी जाळण्याचा, पण मी पुन्हा उभा संघर्षाला. शाबास. अब इथे पाहिजे जातीचे एड्या गबाळाचे काम नाही म्हटलेला. बहुजनांसाठी संघर्ष करणारे व्यक्तिमत्व, शेतीवरती लावून आव्हानाचा तार, हो छातीवरती आव्हानाचा लावून तार भेटणारे व्यक्तिमत्व आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब ढोलाच्या निनादावरती सर्वांना मंत्रमुग्ध करायला लागलेला आहे. आ आमदार साहेब म्हणा लागलेत मना मनात, असा कैक जणांचा मी ढोल वाजवला, माझ्या नादाला लागू नका, नादाला लागला तर बाद करीन. आता मधी कोणी जाऊ नका, विनंती आहे. शाबास, वा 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 वा. अहो काय माणसं मोठी झाली का पुन्हा माणसात मिसळायला दचकतात हो. याला म्हणायचं मनासारखा आमदार आणि आमदारासारखं मन लाभलेलं व्यक्तिमत्व. शाबास, वा वा. सद्गुरु संत बाळूमामा यात्रा विभूतवाडी. शाबास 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 शाबास. काय आमदार साहेबांनी ठेका धरला.
मुडेवाडी गजी मंडळ ढोळावळाला घ्या, मुडेवाडी गजी मंडळ ढोळावळाला घ्या. अजिंक्य तारा पतसंस्था पुणे प्र, प्रकाश नामदेव मोठे यांच्या वतीनं ढोल वाजवणारे आमदार साहेबांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अजिंक्य तारा पतसंस्था पुणे यांच्या वतीनं ढोल वाजवणारे आमदार साहेबांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. वा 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 वा. लाखा चार लाखाच्या गाडीतनं फिरणारे म्हणतात ते मी कसं खेळो काय खेळो. अशोक राजगे साहेब कोण सरपंच चालते ती म्हणते मी कसं खेळो काय खेळो, पण आमदार साहेबांनी ढोल बांधल्यावरती माणसं सगळी छोटी दिसायला लागली हो.
गोनू माळवे यांच्या कोण? गोनू माळवे आहे का?
गणो माळवे यांच्या स्मरणार्थ
अंबरदास माळवे.
श्री अंबादास माळवे यांच्या वतीनं
राजेंद्र.
जी सनईवाले वाजवतात त्यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शाबास. पलीकडे आमच्या मायमाऊली बी बघायला लागलेल्या आहेत. कौतुक आहे. असा आमदार लाभावा की ज्यांना सर्वसामान्यांच्या वेदना कळावा, ज्यांना सर्वसामान्यांचा आनंद कशात आहे कळावा, सर्वसामान्यांच्या भावना कळाव्या, सर्वांगण चातुर्य लाभलेलं व्यक्तिमत्व आहे. शाबास. वा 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 वा. नादाला लागला तर असा ढोल वाजवीन म्हणतायत. शाबास. पारेवकरवाडी गजी मंडळ मोहरे लाभलेले आहेत. उत्तम बरकडे ढोले लाभलेले आहेत. रावसाहेब हांडे, श्रीरंग डोंबाळे आणि आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब पडळकरवाडी. ओ रणरागिणी आदर्श माता हिरानानीचा चिरंजीव.
सद्गुरू संत बाळूमामा यात्रेनिमित्त विभूतवाडीच्या पावन मातीमध्ये भव्य असा गजमहोत्सव सादर होत आहे आणि पारेकरवाडी गजी मंडळ खेळायला लागलेले आहेत. शाबास, वारे वारे ढोल्या, शाबास, घाम काढला आमदाराचा.
कैलासवासी लक्ष्मण कृष्णा मोठे यांच्या स्मरणार्थ श्री दुर्योधन शेठ लक्ष्मण मोठे यांच्याकडून पारेकरवाडी गज मंडळाला पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे.
नियोजन आणि संयोजन तगडा पद्धतीचे केलेला भव्य अशी बाळूमामाची यात्रा. आणि आज सांगली, सोलापूर आणि सातारा तीन जिल्ह्यातील अनेक नामांकित गजी मंडळ आलेले आहेत. जत मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील स्टार अभ्यास आमदार खुद्द गोपीचंदजी पडळकर साहेब ढोल वाजवतायत. मोरेवाडी गजी मंडळ ढोल आवळायला घ्या, मोरेवाडी गजी मंडळ ढोल आवळायला घ्या.
वेळेकडे लक्ष देऊया. दोन मिनिटं राहिलेले आता फक्त. मोहरे उत्तमराव दोन मिनिटं राहिलेले आहेत, फक्त दोन मिनिटं. शाबास, वा रे वा, अगदी डोळ्याचं पारणं फिटायला लागलेलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातलं ज्यावेळेला एखादा तरुण नेतृत्व करतो ना, त्यावेळेला सर्वसामान्यामध्ये एकरूप होण्याची ताकद त्या तरुणामध्ये असते. आज त्याचा प्रत्यय बाळूमामाच्या या पावन स्थळावरती आलेला आहे. शाबास, वा रे वा मोहऱ्या, शाबास. पारेकरवाडी गजे मंडळ, वेळेकडे लक्ष देऊया. शाबास, अरे वा अरे वा, शाबास. मनासारखे आमदार आणि आमदारासारखं मन लाभलेले व्यक्तिमत्व, आभाळ इतकी उंची लाभल्यानंतर जमिनीमध्ये पाय ठेवून चालणारं व्यक्तिमत्व, जत भागाचे भाग्य विधाते, कार्य सम्राट, महाराष्ट्राच्या राजकारणातील स्टार आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांनी सर्वांचं हृदय जिंकलं. एकदा सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करून जोरदार टाळ्या करूया. बाळूमामाच्या नावानं सांग मला, बाळूमामाच्या नावानं सांग मला. मी आमदार साहेबांना विनंती करतो, आपण इकडे मंचावरती यावा. घाम निघाला की साहेब, आमदाराचा घाम काढला, जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या राजकारणाचा तुम्ही घाम काढताय. नवे नवे जे चुकीचं करणार त्याचा ढोल वाजवल्याशिवाय मी राहणार नाही.